आमच्याकडचं सरासरी उत्पन्न यावर्षी 3-4 क्विंटल काही 5 क्विंटल होईल. आपल्याला आपला 10 क्विंटल कापूस घरात आहे आणि आता हे बाकीचं चित्र तुमच्या समोर आहे. त्याच्यामुळं आपण 3 पटीनं पुढे आहे इतर शेतकऱ्याच्या. आणि हिरवा प्लॉट आहे का हा एकदम हिरवकंच आहे. बाकीच्या जे कोणाची पानगळ झाली, फुलगळ झाली, तर कुठेही आपल्याला कुठं पानगळ झाली नाही, इतकं हिरवा अजून याची वाढ चालू आहे. आणि मला वाटतं 4 वर्षांनी वाढ याची चालू आहे, म्हणजे अजून याचं बरंच उत्पन्न होईल.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. जर शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग जर केले तर काय चमत्कार होऊ शकतो याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला आता हे समोर कपाशीचं जे पीक आहे ते दिसत असेल आणि जवळपास 6 ते 6.5 फूट उंचीचं हे झाड आहे आणि विशेष म्हणजे याला कुठल्याही आतापर्यंत पाण्याची मात्रा दिलेली नाही आणि कोरडवाहू भाग आहे. मी सध्या जालना जिल्ह्यात आहे आणि जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील कुसुळी या गावाच्या शिवारात आहे आणि तुम्ही पीक बघू शकता. मित्रांनो, SRT तंत्रज्ञान हे तुम्ही ऐकलंच असेल, तर याच माध्यमातून एवढं पीक भरलेलं आहे. या भागातील जे शेतकरी आहेत साधारण त्यांचं एकरी उत्पादन जर म्हटलं कपाशीचं तर 5 ते 6 क्विंटलच्या पुढे गेलेलं नाही, परंतु हे जे शेतकरी आहेत त्यांना साधारण 12 ते 13 क्विंटल उत्पादन या शेतातून होणार आहे. तर याविषयी आपण आता अधिक माहिती घेऊ आणि अशा पद्धतीने जर तुम्ही शेती केली तर कसा फायदा होऊ शकतो हे जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, विठ्ठल मारुती वैद्य, राहणार कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
बरं, आता तुमच्या पाठीमागं एवढं मोठं झाड आहे कपाशीचं. आता आपण या भागात जर बघितलं तर एवढी मोठी कपाशी कुठेही नाही. तर तुमच्या शेतामध्ये तुम्ही काय असा प्रयोग केला की तुमचं पीक चांगलं बहरलेलं आहे?
मागील 3 वर्षापासून मी SRT तंत्राने शेती करत आहे. तर पहिल्या वर्षी थोडं 10-20% वाढलेलं आढळून आलं. पहिल्या वर्षी मी सोयाबीन घेतलं होतं, त्याच्यानंतर सोयाबीन काढून हरभरा केला. हरभऱ्यानंतर मग थोडी मका केली होती, पण ते पाण्याच्या अभावी मका मी अर्धवटच कापून जनावरांना टाकली. त्याच्यानंतरचं हे चौथं पीक आपल्यासमोर आता दिसत आहे आणि याला आहे ना एक थेंबही पाण्याचा नाही, एकदम कोरडवाहूचा हा प्लॉट आहे. आमच्याकडं पाण्याची परिस्थिती खूप बिकट आहे. आता बऱ्याच आमची लागवड जवळजवळ 24 तारखेला झाली, म्हणजे एक महिना आपण जवळजवळ एक 15 दिवस लेट असूनसुद्धा आज बागायतीच्या पुढं हा आपला कापूस आहे. आणि याचा आता हे जे दिसतंय हे SRT तंत्राचं हे पूर्ण जादू आहे. याच्यात काय केलं आहे आपण अगोदर नांगरट वगैरे काढून बेड एक नीट सरळ रेषेत बेड पाडले. त्याच्यानंतर रोटाव्हेटर अगोदर मारलं होतं, थोडं शेणखत होतं ते यात मिसळून घेतलं आणि त्याच्यानंतर बेड पाडले. बेडनंतर 3 पिकं घेतले. आता हे चौथं पीक याच्यावर उभं आहे. आणि मागच्या पिकाचे अवशेष, ती जे याच्या अगोदरचे जे 4 पिकं आपण याच्यात घेतलेले ते चारही पिकाचे अवशेष आपण जमिनीखालचे अवशेष जमिनीत गाडलेले. त्याच्यामुळं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आपल्याकडचं आज जे सरासरी सेंद्रिय कर्बाचं टक्केवारी ती खूप घसरलेली आहे. आपण 25 वर्षापासून 20 वर्षापासून नांगरटीचे जे अत्याचार शेतीवर करतो त्याच्यामुळं जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढायच्या ऐवजी कमी व्हायला लागला. आणि बाकी इतर शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की बाबा नांगरटी जमीन भुसभुशीत होती, पण तसं काही नाही आहे. हा जिथं आम्ही प्रयोग केलेला जवळ 3 वर्षापासून तर जमीन बी एकदम भुसभुशीत झाली आहे आणि याच्यात मागच्या पिकाचे अवशेष याच्यात कुजल्यामुळं मला असं वाटतं की याचा सेंद्रिय कर्ब हा वाढलेला आहे. आता आपल्याकडचा मराठवाड्यातला जर विचार केला सेंद्रिय कर्बाचा तर तो 0.05पर्यंत असं खाली गेलेला आहे, काहीचा 0.05 आहे, काहीचा 3पर्यंत गेलेला आहे. आणि मला वाटतं ह्या 3 वर्षात माझा सेंद्रिय कर्ब हा 1-2% वाढल्यामुळं हे पिकाची परिस्थिती आज आपल्याला अशी दिसते. तणाचं व्यवस्थापन तणनाशकाने केलं आहे. तणापासून जे आपल्याला कार्बन भेटतो तोही याच्यात आपण मिसळलेला आहे. म्हणजे मी या शेतात 3 वर्षापासून कुठलाही वखर, नांगर, मोगडा, खुरपण हे पूर्ण बंद केलेलं आहे आणि जे माझा तणपट्टीत तण येतं ते तणनाशकाने फुलावर यायच्या अगोदर मी मारलेलं आहे. त्याचा एक सेंद्रिय कार्बन चांगला सेंद्रिय कार्बन त्याचा मला फायदा झालेला आहे.
बाकीच्या पिकांमध्ये कसा त्याचा उपयोग होऊ शकतो?
आता हे कपाशीचं काय होईना, आता आपण हे खालची मुळं आहे का आपण हे जमिनीत ठेवणार आहे. खोडापासून याला थोड्या एक अर्ध्या एक फुटावर म्हणा का 4 बोटावर याला आपण कापून घेणार आहे आणि जमिनी खालच्या अवशेष हे आपण त्याच्यात बायोमास म्हणून ते जमिनीला आपण देणार आहे. म्हणजे ते पुढच्या वर्षी जे पीक आपण घेणार आहे त्या पिकाला ते हळूहळू हळूहळू ते त्याचं खत आपण तर असं शेणखत आपल्याला काही पूर्ण क्षेत्रात टाकायला भेटून नाही राहिलं. त्याच्यावर हा एक चांगला एक पर्याय भेटलेला आहे. त्याच्यामुळे हे पुढचं पीक पण सुद्धा पुढच्या पिकाला हे जमिनीचे मुळं, जमिनी खालचे मुळाचे अवशेष काम करते आणि त्याच्या पुढच्या पिकाला त्याच्या पुढचे, त्याच्यामुळे ही सायकल अशी चालूच राहणार 25 वर्षे. याच्यानंतर आता 20 वर्षे किंवा 25 वर्षे किंवा आपला जन्मभर किंवा येणार, याच्यात कुठलंही आता नांगरट होणार नाही. आणि त्याच्यामुळे आपला सेंद्रिय कर्ब आज जो 1-2% वाढला, 1-2 पॉईंट वाढला असेल तो मला वाटतं अजून काही दिवसात 3 ते 4 वर्षात, अजून आता 3 वर्ष झाले, अजून 2 वर्षात मला वाटतं याच्यात 1% जायला काही हरकत नाही. आमच्याकडे यावर्षी दुष्काळ आहे, तर कुठं पाणी एक बैलाच्या खुरीत सुद्धा पाणी इथं कुठं आपल्याला साठलेलं दिसलं नाही आम्हाला. आणि आमच्याकडचं सरासरी उत्पन्न यावर्षी 3-4 क्विंटल काही 5 क्विंटल होईल. आपल्याला आपला 10 क्विंटल कापूस घरात आहे आणि आता हे बाकीचं चित्र तुमच्या समोर आहे. त्याच्यामुळं आपण 3 पटीनं पुढे आहे इतर शेतकऱ्याच्या. आणि हिरवा प्लॉट आहे का हा एकदम हिरवकंचा आहे. बाकीच्या जे कोणाची पानगळ झाली, फुलगळ झाली, काही जिथं आता वाळून गेलं काही कापसं, पण आता समोर आपल्याला दिसतं, हे दाखवतो आपण की याच्यात आता कुठेही आपल्याला कुठं पानगळ झाले नाही, इतकं हिरवा अजून याची वाढ चालू आहे. आणि मला वाटतं 4 वर्षांनी वाढ याची चालू आहे, म्हणजे अजून याचं बरंच उत्पन्न होईल.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या नवीन तंत्रज्ञानाचा जो वापर आहे आपला जर शेतात केला तर तुम्ही सुद्धा चांगलं उत्पादन घेऊ शकता. आपण बदनापूर तालुक्यात आहोत. खरं म्हटलं तर जालना जिल्हा जो आहे हा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो आणि यावर्षी तर खूपच पाऊस कमी आहे. या ठिकाणी कुठेही असं पाणी कुठेही तुंबलेलं नाही आणि अनेकांची जी पिकं आहेत ते वाढलेले आहेत, उत्पादनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर घटलेलं आहे. परंतु हे जे शेतकरी आहेत आपल्यासोबत त्यांनी अशा पद्धतीनं चांगलं उत्पादन घेतलेलं आहे आणि विशेष म्हणजे पावसाळ्यानंतर याला कुठलंही पाणी दिलं गेलं नाही. तुम्ही खाली बघू शकता जमीन अतिशय कोरडी ठाक आहे आणि अशा जमिनीतसुद्धा हे पीक बहरलेलं आहे. त्याच्यामागे हे तंत्रज्ञान आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर आपण त्यांच्याकडून त्यांचा मोबाईल नंबर जाणून घेऊ. तुम्हीसुद्धा त्यांना प्रत्यक्ष भेटू शकता किंवा त्यांच्याशी संवाद साधून मार्गदर्शन घेऊ शकता. दादा, आपला मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, मी विठ्ठल मारुती वैद्य, मुक्काम कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 7620870425.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, या नंबरवर तुम्ही संपर्क साधून अधिक माहिती घेऊ शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.